नमस्कार, मी अलका गुरव, राहणार माडज, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव इथून आहे. तर गेले मी विवामार्टचं काम करते. तर आपण लामजना येथील प्रगतशील शेतकरी आहेत, आपण त्यांचं नाव विचारूया. नमस्ते सर, तुमचं नाव काय सर?
नमस्ते. आरशद महबूब बिरादार नाव आहे माझं.
बर
राहणार लामजना, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बर सर, तुमचे हे किती एकरचा पपईचा प्लॉट आहे सर?
ही सव्वा एकरचं प्लॉट आहे आपलं.
बर सर, तर तुम्ही विवामार्ट कंपनीचे जे आता तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही काय काय वापरलं आणि कशा पद्धतीने वापरलं सर हे?
आम्ही स्टार्टिंगला हे डेव्हलपर वापरलो, पुन्हा एक चार दिवसानं किसान किंग, विवा किसान ग्रोथ असं वापरलो.
बर, कशा पद्धतीने तुम्ही याला टाकत गेलात सर, म्हणजे कसं काय केलं, किती डोस घेतलात, ड्रीपद्वारे सोडलात?
ड्रीपनं ड्रीप वाटे सोडलो. आतापर्यंत तीन डोस झाले आपले, वीस वीस दिवसाला सोडलो.
तीन डोस वीस वीस दिवसाला तुम्ही सोडलेले.
हां,
तर आपण बघू शकता सर, पपईची क्वालिटी कशी आलेली आहे आणि काय आलेली आहे, कसं आलेले आहे.
काय अशी आलेली आहे सेटिंग. सेटिंग चांगली झालेली आहे.
तर बघ
माल बी असला झालेला आहे, दीड किलो, एक पाव किलो, अर्धा किलोचा नंबर.
ब आपण बघू शकता की बघा ह्या कसं कोणत्या क्वालिटीचा माल झालेला आहे.
हां, बघा की फुलं वरी बी चांगली, सेटिंग वरी चांगली आहे, खाली चांगलं माल लागलेला आहे.
एकदम छान पद्धतीची आपली पपई आलेली आहे.
हम्म, आलेली आहे.
अजून तिकडची पण खूप छान
मग तिकडे बघा ना,
इकडं बघा ना.
ह्या बघ इकडची, इथली बघा, इथे बी सेटिंग चांगली झालेली आहे,
हो का?
बघा, म्हणजे एक एक नंबरची क्वालिटी पपईला लागलेली आहे.
फिनिशिंग बी आलेली आहे त्याच्यामध्ये.
तर मला सांगा सर, आतापर्यंत तुम्ही रासायनिक शेती करत होतात आणि जे विवामाची आता शेती करताय, जे प्रोडक्ट वापरून शेती करताय, ह्यात तुम्ही समाधानी आहेत का?
करत समाधानी आहात आम्ही.
बर, कशा पद्ध कशा पद्धतीचा तुम्हाला रिझल्ट येत गेला, काय आलं, तुम्ही जर शेतकऱ्यांना सांगा ना.
नंबर एक माल आहे. मालाची जाडी चांगली झाली, पुन्हा फुलाची सेटिंग बी चांगली झाली, आणि पुन्हा हे पान जे आहे हे जाड हो हो होऊ लागले पान, पसर बी होऊ लागले चांगले ह्याच्यानं डेव्हलपरनं.
हम्म. हम्म.
पुन्हा युवा किसान ग्रोथनं, युवा किसान रोगराई बी आहे ना, व्हायरस बी निघून गेला ह्याचा.
रोग बी येणार गेले.
हा
व्हायरसचे बी झाडं होते शंभर दोनशे, ती व्हायरस बी गेला, चांगले झाडं झाले.
बर सर, आता तुम्ही तुम्ही पण शेतकरीच आहेत सर, आता तुमची पण छोटी पपई आहे,
हे करा.
हम्म.
तर तुम्ही काय सांगू शकणार शेतकऱ्यांना, काय सांगणार की बाबा ह्या कशी पद्धतीची पपई आली आहे?
हे औ हे औषध जे आहे तुमचं एक नंबर आहे, रिझल्ट चांगला आहे याचा.
हो हा
आता माझं बाग गेलेलं होतं कामातून, एक एकर आहे ना माझं, तर गेल्याला एक नंबर झालं आहे आता.
हम्म बर,
अं, दोन डोस झालेत फक्त याचे.
काय वापरले सर तुम्ही त्याला?
डेव्हलपर सोडलं पहिलं आणि पुन्हा हे दोन बाटल्या सोडल्या.
हा हा किसान किंग किसान ग्रोथचा डोस दिला.
हम्म. हा, हो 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 हो.
तर बघा, खूप छान पद्धतीचं इथं पपई आलेली आहे सरांची. आज पपईमध्ये आपण जर थांबलं तर आपण दिसू सुद्धा शकत नाही, एवढी छान पद्धतीची पपई आलेली आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
इतर शेतकऱ्याला ही घ्या म्हणला औषध आम्ही सांगितलं होतं तरी बी अजून बी सांगतो.
हां.
घेऊ लागले तरी एक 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 घेऊ लागले.
अं, घेऊ लागले त्यांनी. हां.
बर.
हं.
आमच्या गावात चार पाच जणांनी घेतले औषधी, त्यांचे बी
हं.
तुमची पपई बघून.
रिझल्ट चांगला आला. आमची पपई बघून बाबू शेखनं घेतले,
बर. बघा.
हं.
हो.
पुन्हा नूर शेखनं घेतले,
हं.
हम्म, हम्म.
अं, ह्यांनी घेतले आम- आपल्याकडून.
बर.
पुन्हा लातूरवाल्याने घेतले, दोन एकर बाग आहे त्यांची.
रिझल्ट त्यांना बी रिझल्ट आला. हं.
हां.
लातूरचे सय्यद म्हणून आहेत,
हं.
हम्म.
बाबा सय्यद, त्यांनी घेतले.
हम्म, हम्म. बर. अं, म्हणजे तुमची पपई बघून आज त्यांनी तिथून येऊन तुमच्याकडनं औषधाची माहिती विचारून तुमच्याकडनं घेऊन चालले.
त्यांचे बी तीन चार एकर
हा, माहिती आहे.
घेऊन चालले.
हम्म. तर बघा, नंबर एक रिझल्ट आलेला आहे पपईला आपल्याला शेख सरांना. तर खूप छान पद्धतीची क्वालिटी आणि एकदम शायनिंग पण आलेली आहे पपईला. तर शेतकरी बांधवांनो, एकच सांगायचं आहे की विवामार्ट कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत किसान किंग, किसान ग्रोथ आणि डेव्हलपर हे आहेत आणि याच्यामध्ये ग्रोमॅक्स वापरून ह्यांनी रिझल्ट घेतलेला आहे खूप छान पद्धतीचा. तर जे काही पपईचे शेतकरी आहेत त्यांना एक सांगणं आहे की बाबा तुम्ही जे अ, विवामार्टचे औषधं खतं वापरून एकदम चांगल्या पद्धतीची पपई काढून तुमचा माल एकदम एक्सपर्ट चांगल्या पद्धतीचा चांगल्या क्वालिटीचा माल निघू शकतो, एवढंच सांगते. जय हिंद, जय विवामार्ट.